आज आपल्यासोबत दीपक जोशी सर आहेत, एक प्रसिद्ध वास्तुतज्ञ. वास्तूबद्दल बोलायचं का वास्तू त्यांच्याबद्दल बोलते की वास्तूच त्यांना बोलते आणि त्याच्यामुळे ते खरे वास्तुतज्ञ आहेत. वास्तू खरंच बोलते का? तुम्ही कधी
वास्तू ही प्रत्येकाशी बोलते.
स्वतःची आयडेंटिटी आहे आल्यानंतर तो खराच वास्तुतज्ञ आहे ओळखावं कसं?
अनुभव किती वर्षाचा आहे, त्याची बैठक. आजकाल या अध्यात्माचा किंवा vastushastra, ऑस्ट्रॉलॉजी याचा एक धंदा झाला. तुम्हाला त्याचे ब्लेसिंग्स पाहिजेत. एनर्जीची तुमच्याबरोबरचं कनेक्शन, की तुमची कुंडली काढल्यानंतर कुंडलीमधलं चतुर्थ स्थान जे आहे त्याचं कनेक्शन कुठे आहे, तो कुठे बसलेला आहे, यानुसार आपण ठरवू शकतो की तुम्हाला घर कसं मिळणार.
घर आपण बघून घेतो, पण बिझनेस करताना आपण बजेट बघतो.
vastushastra करतो म्हणजे काय करतो, एनर्जी लेवल जी डिस्टर्ब झाली तिला बॅलन्स केलं जातं. जे वैदिक उपायांमध्ये आपण जाऊ शकतो. सिम्बॉलिक कलर त्या एरियामध्ये येऊ द्या.
बरोबर.
छोटे छोटे उपाय आहेत. अजून काही उपाय आजकाल वापरले जातात ते म्हणजे ॲरोमा, म्हणजे इसेन्शियल ऑइल. काही इसेन्शियल ऑइल असे आहेत की त्या पर्टिक्युलर दिशांसाठी काम करतात.
अच्छा.
असं म्हणणार नाही 100% तुमची वास्तू त्याच्याने
आपण त्याचा जो रेझिस्टन्स आहे तो कुठे ना कुठेतरी कमी होतो.
येईल, तो कुठेतरी आपण कमी करू.
घरामध्ये मंदिराची जी जागा असते त्याच्यासाठी काही vastushastra आहे का?
तर शास्त्र नियमानुसार मंदिराची जागा ही ईशान्य दिशेत सांगितली जाते.